शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी आकाशने कमावलेले पैसे देवापुढे ठेवत म्हणते की आम्ही घराबाहेर पडल्यापासून आकाशची ही पहिली कमाई आहे आणि मग ती देवाचा आशीर्वाद घेते आणि मग त्यानंतर ती देवासमोरील दिव्याची आरती घेऊन आकाशच्या चेहऱ्यावरून फिरवते, तर आकाशही त्याच प्रकारे करतो आणि त्यामुळे भूमीला खूप आनंद होतो. त्यानंतर आकाश तिला म्हणतो की चल ना सायकल राणी, मला तर खूप भूक लागली आहे. आणि मग ते दोघेजण जेवण करण्यासाठी जातात. मात्र आकाश भूमीला काही करूच देत नाही, तो फक्त तिला बसायला सांगतो आणि स्वतः किचनमध्ये जातो. तर दुसरीकडे दुष्यंत भूमीचा फोटो बघत म्हणत असतो की भूमी तू फक्त माझी आहे, तुला माझ्याशिवाय दुसरं कोणीही हात लावू शकत नाही. आपल्या दोघांमध्ये जर कोणी आलं तर त्याला मी सोडणार नाही. आणि मग तो रागातच आकाशचा फोटो फाडून फेकून देतो आणि मग त्यानंतर तो ते तुकडे गोळा करतो आणि त्यांना जाळून टाकतो. आणि मग भूमीच्या फोटोला तो जाळ दाखवत म्हणतो की बघ भूमी, जर आपल्यामध्ये कोणी आलं ना तर त्याची मी अशी अवस्था करेल. आणि मग त्यानंतर तो भूमीच्या फोटोकडे बघत त्या जाळाजवळच झोपून राहतो. आणि मग त्यानंतर त्याला आठवतं की ज्यावेळी भूमी पहिल्यांदा या चाळीत आली होती तेव्हाच त्याला ती आवडली होती. आणि मग तो भूमीकडे बघत म्हणतो की भूमी, ज्या क्षणी मी तुला पहिल्यांदा पाहिलं ना तेव्हाच मी तुझ्या प्रेमात पडलो. तू अक्काच्या खोलीत भाड्याने राहायला आली होती, मात्र तू माझ्या हृदयात कायमचीच राहणार आहे. आणि मग त्यानंतर त्याला आठवतं की भूमीचे लपून फोटो काढणारा तोच होता आणि जेव्हा भूमी आणि आकाश रात्री झोपलेले होते तेव्हा त्यांना चोरून बघणारा देखील तोच होता. आणि मग तो भूमीच्या फोटोकडे बघत म्हणतो की जेव्हा जेव्हा तो आकाश तुझ्या जवळ येतो ना तेव्हा माझ्या तळपायाची आग मस्तकात जाते, तो तुला हात कसा काय लावू शकतो, तू फक्त माझी आहे, तुला दुसरं कोणीही जवळ घेऊ शकत नाही. आणि मग त्यानंतर तो भूमीच्या फोटोला छातीशी कवटाळतो आणि रडतच म्हणतो की भूमी तू फक्त माझी आहे, माझी. तर दुसरीकडे आकाश भूमीसाठी आणि त्याच्यासाठी जेवण घेऊन येतो, त्यामुळे भूमीला खूपच आनंद होतो. त्यानंतर आकाश तिला विचारतो की सायकल राणी, आता तुझा माझ्यावरचा राग गेला ना? त्यावर भूमी म्हणते की आकाश, माझा राग आता गेला आहे, पण खरं तर तू जे काही केलं ना ते मला अजिबात आवडलं नाही, यापुढे तू प्लीज असं काही करू नको. त्यावर आकाश म्हणतो ठीक आहे, पण आता तू हस ना गं. मात्र भूमी काही हसत नाही आणि त्यामुळे आकाशला वाईट वाटतं आणि मग भूमीला हसवण्यासाठी त्याला एक कल्पना सुचते आणि मग तो भूमीला मासा कसा असतो ते करून दाखवतो. मात्र तरीही भूमी हसत नाही बघितल्यावर तो मग वाघ आणि हत्ती यांच्यासारखे आवाज काढायला सुरुवात करतो आणि त्यामुळे भूमीला हसू येतं. तर मग भूमीला अजून हसवण्यासाठी आकाश तिला वेगवेगळे डान्स करून दाखवतो, वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज करून दाखवतो आणि त्यामुळे मग भूमीच्या चेहऱ्यावर हसू येतं. ती आकाशकडे बघून मोठमोठ्याने हसत असते आणि तिला हसताना बघून आकाशही खुश होतो. आणि मग तो भूमीला म्हणतो की सायकल राणी, आज मी तुला माझ्या हाताने जेवण भरवणार. आणि मग तो भूमीजवळ जाऊन बसतो, पण जेव्हा त्याच्या हाताला मिरची लागते तेव्हा त्याच्या हाताची खूप आग होते. भूमी त्याला विचारते की काय झालं आकाश, पण तो तिला काही सांगत नाही. तर भूमी लगेच त्याचा हात बघते, आकाशचा हात पूर्णपणे लाल झालेला असतो आणि ते बघून भूमी काळजीत पडते. तर दुसरीकडे तो दुष्यंत भूमीच्या फोटोकडे बघत म्हणत असतो की भूमी, आता तुला जास्त दिवस त्या जगावेगळ्या आकाशसोबत राहावं लागणार नाही. मला माहिती आहे त्याच्यासोबत तू नाईलाजाने राहत आहे, पण तुला आता लवकरच सगळी सुखं मी मिळवून देणार. आणि पुढे तो म्हणतो की भूमी, मला तुझ्या इतक्या जवळ राहायचं आहे जितक्या जवळ तुझी साडी असते. आणि मग तो भूमीची साडी नेसूनच बाहेर येतो. भूमीची जी साडी गायब झालेली असते ती साडी त्याने चोरलेली असते आणि तो ती साडी नेसूनच भूमीच्या फोटोजवळ जातो. तो तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणतो की भूमी, मला तू खरंच खूप आवडते. आजपर्यंत माझ्या आयुष्यात असंख्य मुली आल्यात, पण तू लाखात एक आहे. आणि मग तो एकटक भूमीच्या फोटोकडेच विक्षिप्तपणे बघत राहतो. तर दुसरीकडे आकाशच्या हाताला झालेली जखम बघून भूमी काळजीत पडते. ती आकाशला विचारते की हे काय आहे सगळं. त्यावर आकाश म्हणतो की सायकल राणी, मी सकाळी त्या गोणी उचलल्या ना, त्यामुळे हाताला घासला आहे. आणि ते ऐकून भूमी काळजीत पडते. ती पटकन औषध आणण्यासाठी जाते. आकाश तिला म्हणत असतो की सायकल राणी, याची काही गरज नाही. तर भूमी म्हणते की बघ आकाश, यासाठीच मी तुला सांगत होते की तू ते काम करायचं नाही. मात्र आकाश म्हणतो की सायकल राणी, मला ते काम करायचं आहे, कारण ते काम केल्यानंतर रोज पैसे मिळतात आणि आता तू सुद्धा नोकरी करत नाही आहे ना, मग तू सतत टेन्शनमध्ये असते आणि तुला टेन्शनमध्ये बघायला मला आवडत नाही. त्यावर भूमी त्याच्या हाताला औषध लावून देत त्याला समजावते की आकाश, सगळं काही बरोबर आहे, पण हे काम तुझ्यासाठी नाही आहे रे. तू खरंच खूप हुशार आहे आणि तुझ्या योग्यतेचं कामच तुला मिळायला हवं. आणि मग काही वेळाने आकाशलाही भूमीचं हे म्हणणं पटतं आणि मग ते दोघेजण एकमेकांचा हात हातात घेऊन प्रेमानेच एकमेकांकडे बघत असतात आणि नंतर एकमेकांना जेवण भरवतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पौर्णिमा अभिजितला विचारत असते की मीटिंगची सगळी तयारी व्यवस्थित झाली ना? त्यावर अभि म्हणतो हो, पण तरीसुद्धा मला भीती वाटत आहे. त्यावर पौर्णिमा विचारते कशाची भीती? तर अभिजित म्हणतो की खूप मोठ्या गॅपनंतर मी प्रेझेंटेशन देण्यासाठी जात आहे ना. त्यावर पौर्णिमा म्हणते की अभिजित, कितीही मोठा गॅप पडला तरी वाघ शिकार करण्याचं कधीच विसरत नाही. आणि तिचं ते बोलणं ऐकून अभिजित खुश होतो. आणि मग त्यानंतर पौर्णिमा त्याला विचारते की या फाईलमध्ये नेमकं काय आहे? त्यावर अभिजित सांगतो की यात सगळ्या वेंडर्सच्या डिटेल आहेत. त्यावर पौर्णिमा विचारते, पण हे सगळं तुम्ही कसं मॅनेज करता? त्यावर अभिजित तिला कामाची सगळी प्रोसेस सांगतो आणि म्हणतो की मी हे सगळं काही बघतो आणि मग त्यानंतर आईकडे बिल पासिंगसाठी देतो. त्या ऐकून पौर्णिमा विचारते, म्हणजे हे सगळं काही तुमच्याच हातात आहे ना? त्यावर अभिजित हो म्हणतो. तर पौर्णिमा म्हणते, मग तुम्ही एक काम करा. त्यावर अभिजित विचारतो काय? तर पौर्णिमा त्याला सांगते की ॲक्च्युअल प्राईज आणि या बिलमध्ये असणारी प्राईज यांच्यामध्ये अंतर ठेवा, म्हणजे यातून तुम्हाला जे काही मिळेल ते तुमचं मार्जिन असेल, जे डिरेक्टली आपल्या खात्यात येईल. आणि पौर्णिमाचं ते बोलणं ऐकून अभिजितला धक्काच बसतो. तो म्हणतो की हे काय बोलते तू, जर हे सगळं आईला समजलं ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. मात्र पौर्णिमा म्हणते की अभिजित, आपण त्यांना समजू द्यायचंच नाही आणि तुम्ही कंपनीसाठी इतकं करता, थोडा फायदा तुमचाही झाला तर कुठे बिघडलं. आणि मग त्यानंतर ती अभिजितला व्यवस्थितपणे सगळं काही समजावते आणि मग त्यानंतर अभिसुद्धा हा फ्रॉड करायला तयार होतो आणि मग तो प्रेझेंटेशनसाठी जातो. तर पौर्णिमा खूपच खुश होते. तर दुसरीकडे तो दुष्यंत भूमीच्या घराबाहेरच बसलेला असतो. मात्र बराच वेळ भूमी घरातून बाहेर येत नाही, त्यामुळे तो वैतागून मनाशी म्हणतो की भूमी लवकर बाहेर ये गं, तुझी एक झलक बघायला मिळावी म्हणून मी इथे बसलो आहे. आणि मग त्याच वेळी आकाश आणि भूमी बाहेर येतात, त्यामुळे तो दुष्यंत खुश होतो. तर भूमी आकाशला बाहेर घेऊन जाण्यासाठी निघालेली असते, पण अक्का तिला थांबवत म्हणते की काल माझ्याकडून चूक झाली, त्याबद्दल मी तुझी माफी मागते, पण आज मी आकाशकडे दुर्लक्ष करणार नाही, तू त्याला इथेच राहू दे, तुझ्यासोबत कुठेही घेऊन जाऊ नको. मात्र भूमी म्हणते की अक्का मी तुमच्यावर नाराज नाही आहे आणि आज मी आकाशला त्याच्याच एका महत्त्वाच्या कामासाठी घेऊन जात आहे. त्यावर अक्का विचारते कोणतं काम? तर भूमी म्हणते की ते झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेलच. आणि मग ती आकाशला घेऊन बाहेर जाते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आकाशने काल ज्या ठिकाणी गोणी उचलण्याचं काम केलेलं असतं त्याच ठिकाणी भूमी त्याला घेऊन जाते आणि तिथे आकाशला हिशोबाचं काम मिळू शकतं का असं ती विचारते. तर दुसरीकडे रागिनी त्या इनामदार कंपनीमध्ये मीटिंगसाठी जाते, तर भूमीसुद्धा तिथेच इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेली असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.